इकडे लक्ष द्या कॅमेऱ्याकडे. ए, फोटो नाही काढायचा बेटा, इकडे लक्ष दे. कॅमेऱ्याकडे कोणी बघणार नाही. मी जे जे सांगेल त्या त्या प्रश्नांचे उत्तर द्यायची. हा, सुरू केला का रे?
हो.
ठीक आहे, लक्ष ठेवायचं. हा, चला. ही काय रे?
पृथ्वी.
हिला काय म्हणतात? पृथ्वी.
पृथ्वी.
बरोबर, ठीक आहे. आता पृथ्वी जी आहे ती आडवीने कशी आहे? मोठी. आणि उभ्या साईडने कशी आहे ती?
कमी.
छोटी आहे. बरोबर, ठीक आहे. हा, ही दिशा कोणती आहे?
उत्तर.
खालची दिशा कोणती आहे?
दक्षिण.
इकडची दिशा कोणती आहे?
पश्चिम. पूर्व.
इकडची कोणती आहे? ठीक आहे. उत्तर, दक्षिण, पश्चिम आणि पूर्व. बरोबर, ठीक आहे. पृथ्वी कशी फिरते रे?
पश्चिमकडून पूर्वेकडे.
पश्चिमेकडून पूर्वेकडे. अशा पद्धतीने पृथ्वी जी आहे, पुढे थोडंसं, अशा पद्धतीने पृथ्वी जी आहे ती फिरते. बघा, ही जी आहे ही पश्चिम आहे आणि ही पूर्व आहे. बरोबर. पश्चिमेकडून पूर्वेकडे पृथ्वी काय आहे आपली? फिरत आहे. पश्चिमेकडून पूर्वेकडे अशा पद्धतीने. बरोबर. पश्चिमेकडून पूर्वेकडे म्हणजे घड्याळाच्या उलट्या दिशेने पश्चिमेकडून पूर्वेकडे. बरोबर. पश्चिमेकडून पूर्वेकडे पृथ्वी जी आहे ती आपली फिरते आहे. वरची दिशा कोणती आहे? उत्तर. अर्ध्यामधून हा उत्तरेचा भाग आहे, त्याला कोणता गोलार्ध म्हणतात?
उत्तर गोलार्ध.
दक्षिणेला कोणता गोलार्ध आहे?
दक्षिण गोलार्ध.
पश्चिमेला कोणता गोलार्ध आहे?
पश्चिम गोलार्ध.
पूर्वेला कोणता गोलार्ध आहे?
पूर्व गोलार्ध.
ठीक आहे. हा, आता मध्यभागी ही जी लाईन आहे, जवळ घे बेटा, मध्यभागी ही पृथ्वीची लाईन दिसते तुम्हाला मध्यभागी?
हो.
ही मध्यभागी जी लाईन आहे, आडवी लाईन आहे, ती आडव्या लाईनीला काय नाव आहे?
विषववृत्त.
काय लाईन आहे तिला? विषव काय म्हणतात या आडव्या लाईनीला?
वृत्त.
विषववृत्त.
वृत्त.
आणि बाकीच्या ज्या आडव्या लाईनी आहेत त्या आडव्या लाईनीला काय म्हणतात रे?
अक्षवृत्त.
आडव्या लाईनी ज्या आहेत त्यांना काय म्हणायचं? अक्षवृत्त. आणि मेन जी आडवी लाईन आहे तिला काय म्हणायचं? विषववृत्त. ठीक आहे. उभ्या लाईनी ज्या आहेत पृथ्वीवर, त्या उभ्या लाईनींना काय म्हणतात?
रेखावृत्त.
उभ्या लाईनींना काय म्हणतात? रेखा वृत्त. बरोबर. हा. जे आडव्या लाईनी आहेत, अक्षवृत्त आपण त्यांना म्हणतो, त्यांची संख्या किती आहे आडव्या लाईनींची?
90.
उत्तरेला 90, दक्षिणेला 90 आणि मधली एक आडवी लाईन, तर किती झाले?
181.
181. 181 काय आहेत? अक्षवृत्त. आणि रेखावृत्त ज्या आहेत, पूर्वेला 180 आणि पश्चिमेला 180 आणि मधलं एक रेखावृत्त. तर टोटल किती संख्या झाली रेखावृत्तांची?
361.
361. बरोबर. हा, ठीक आहे. आता आडव्या लाईनीकडे या. आडव्या लाईनीला काय म्हणतो आपण?
विषववृत्त, बरोबर. हा, आडव्या लाईनीच्या उत्तरेला 90 डिग्रीवर काय आहे? याला काय म्हणतो आपण? ध्रुव. 90 डिग्री उत्तरेचा ध्रुव, त्याला म्हणतो आपण उत्तर ध्रुव. दक्षिणेला 90 डिग्री दक्षिण, दक्षिण ध्रुव.
ध्रुव.
उत्तर ध्रुव आणि दक्षिण ध्रुव, बरोबर. मधली लाईन, आडवी लाईन, तिला आपण विषववृत्त म्हणतो. तिला 0 डिग्री सेल्सिअसवर आपण तिला स्थापित करतो. मग 0 डिग्रीच्या उत्तरेला 23.5 डिग्री सेल्सिअस, उत्तर दिशेला 23.5 डिग्री सेल्सिअस लाईन जी आहे तिला काय म्हणतो आपण? कर्क
वृत्त.
कर्क वृत्त. 66.5 डिग्री उत्तर लाईन जी आहे तिला काय म्हणतो आपण? आर्क्टिक वृत्त. आता दक्षिणेला, विषुववृत्तापासून दक्षिणेला, हा, तिकडे बघायचा, दक्षिणेला. दक्षिणेला 23.5 डिग्री सेल्सिअसवर कोणती लाईन आहे? काय नाव आहे तिचं?
मकर वृत्त.
आणि 66.5 डिग्री सेल्सिअस लाईन जी आहे तिला काय म्हणतात?
अंटार्क्टिक वृत्त.
बरोबर, अटलांटिक वृत्त. आणि 90 डिग्री दक्षिणला काय आहे? आपला ध्रुव आहे. खंड किती आहेत रे?
सात.
सात. आपण कोणत्या खंडात राहतो?
आशिया.
जवळ घे बेटा. आपण कोणत्या खंडात राहतो?
आशिया.
हे बघा, हा आशिया खंड. आशिया, इथं काय आहे आपला? भारत, बरोबर.
भारत.
हा कोणता खंड आहे?
युरोप.
युरोप, बरोबर. हा कोणता खंड आहे?
आफ्रिका.
आफ्रिका. हा कोणता खंड आहे?
उत्तर अमेरिका.
हा कोणता खंड आहे?
दक्षिण अमेरिका.
दक्षिण अमेरिका, बरोबर. हा कोणता खंड आहे रे?
ऑस्ट्रेलिया.
आणि दक्षिणेला कोणता खंड आहे सगळ्यात शेवटचा?
अंटार्क्टिका.
अंटार्क्टिकामध्ये काय पडतो?
बर्फ.
बर्फ पडतो. त्यामुळे हा खंड कसा दाखवलेला आहे? सफेद दाखवलेला आहे, बरोबर.
सफेद आहे.
तर आपण कोणत्या खंडात राहतो?
आशिया.
आशिया खंडात आपण ठीक आहे, सिट डाऊन.
राहतो. धन्यवाद.